हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून तुमचे आभारी आहे. ही संध्याकाळची क्लिप आहे. संध्याकाळच्या वेळेला आर्यन आणि तुमच्या दादा गेलेले होते कोल्हापूरमध्ये. तिकडे गेले आणि पेडिग्री जी आहे ते आणली. पण ह्या वेळेला मी सांगताना सांगितलेलं होतं की ब्रँड बदला, ब्रँड बदलली की कदाचित टेस्टमध्ये थोडासा बदल येईल आणि त्यानं थोडंसं म्हणजे खाल्लं जाईल व्यवस्थित वगैरे. पण त्यांना काही मिळालं नाही. रेग्युलरच ब्रँड जो आहे तो आणलेला आहे. असं याच्यामध्ये पण खूप ब्रँड असतात पेडिग्रीमध्ये, ट्राय करायला काही हरकत नाही आहे, मिळालं तर ट्राय करायला हरकत नाही आहे. हा दिवस आहे दुसरा दिवस. सकाळ सकाळी चिक्याच्या पायाला बघितलं, कारण आमच्या इथं ना असं म्हणजे एक चार कुत्रे एकत्र झाले की मग ते भांडणाचा प्रकार म्हणतात ना, तसा भांडणाचा प्रकार झाला होता आणि चिक्याला चावण्यात आलेलं होतं. वरच्यावर होतं, त्यामुळे एवढं आम्ही काही म्हणजे मनावर घेतलं नाही. पण दुसऱ्या दिवशी तिथं बघितलं तर तिथं होल पडलं होतं. आणि कधीही लक्षात ठेवा, डॉगींना जर होल पडलं त्यांच्या म्हणजे लागलेल्या ठिकाणी तर त्याच्यामध्ये किडे होतात आणि ते खूप भयंकर, त्याच्यामध्ये बरेच वेळेला डॉगी जातात. त्यामुळे कधीही त्यांना जखम झाली तर त्याच्यावरती डेटॉल ओट म्हणजे ओतणं किंवा जे काही डॉक्टरांचा सल्ला असेल ते घेणं गरजेचं आहे. आम्ही पहिल्यापासून आता बऱ्यापैकी म्हणजे घरच्या घरी करतो, कधी डॉक्टर बोलवतो, तसं जर डेटॉल वगैरे ओतलं, त्याच्यानंतर मग त्याला बँडेज वगैरे केलं. आज तुम्हाला थोडीशी बाहेरची झाडं दाखवते. हे बाहेरची, कारण ही जवळजवळ एक महिन्यापूर्वी पूर्ण छाटून टाकली होती. सध्या मला यातली फुलं काहीच मिळत नाहीत, खूप कमी प्रमाणात आता कुठेतरी कळ्या यायला लागलेत. कारण दादानी काय केलं की सगळं छाटून टाकलं, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की खूप वाढलेलं आहे, पाहिजे तिकडं आडवं वाढलेलं आहे. आणि ज्यावेळेला झाड आडवं तिडवं वाढ म्हणजे वाढतं त्यावेळेला आपल्यालाही जाता येता प्रॉब्लेम होतो. आणि तिथंच माझं लक्ष गेलं तर खालच्या साईडला ना कारल्याचा वेल उगून आलेला होता. ठेवला असता कारली मिळाली असती, पण कोण म्हणतं की बाबा कारल्याचा वेल घरात नसू नये, दारात नसू नये, ते कडू असतं, नाही तर जाऊ दे. ते जसं मध्यंतरी आई म्हणली होती ना की वांगी नसावी, हे ते नसावं, त्याच पद्धतीनं दिला उपसून.
हळू तोड.
हे ना या एकातच आहे ना भरपूर रिपोर्टिंग होतंय, फक्त झाडा कुंड्यातनी लावायचंय आणि जेवढं फ- छाटेल ना तेवढी छान येते.
तिथं थंड आहे म्हणून बसते तिथं.
चालेल.
तो फोन कोणाचा आहे? पप्पांचा आहे?
हम्म. अ, माती आहे का हो इथं भैया? वरनं एखादी पांढरी कुंडी घेऊन ये जा, त्या कुंडीत लावूया.
दोन आणि दोन दोन्हीत लावून सोडूया.
खाली पडलेलं आहे तिकड. हां, ते का लाव दुसरं आलंय.
ही ही राहू दे की आले. ते एवढंस जरी पडलं ना तरी येतंय, म्हणून याला खाटली छाटी काय ते कटिंग करून सोडायचं. खूप येतंय. एखाद्याच लोकांनी दहा दहा प्लांट बनवले.
खाली हां.
वाढ पण छान होते. आणि कुठला शेंडा सोडायचा? तर हा झेड प्लांट आहे आणि याला बरेच जण क्रासुला पण म्हणतात. क्रासुलामध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत. ऑनलाईन तर हे म्हणजे माझ्या हातात एक दोन ढोपे आहेत ना, एवढ्या चारशे पाचशेला सेल केल्या जातात आणि नर्सरीमध्ये हे साठ सत्तर रुपयाला मिळून जातं. स्वस्त पण आहे, ऑनलाईन महाग पण आहे. आणि सुरुवातीला जेव्हा आलं आलं तेव्हा मी घेतलं होतं ना, तर मला जवळजवळ चारशे रुपयाला बसलेलं होतं. एकदम छोटं होतं. ते आधी होतं बघा, इथं येईपर्यंत होतं माझं व्यवस्थित, पण ते नंतर म्हणतात ना की मी गावी गेले आणि काय झालं काय माहीत, ते जळून गेलं. पुन्हा दुसरं लावलं, पुन्हा ते डॉगीने ते आपली सगळी पिल्लावळ होती त्यावेळेला वाट लावली, पुन्हा हे तिसरं लावलेलं आहे. आणि बरेच जण याला लक्ष्मी कुबेर झाड म्हणतात, बरेच जण याला पैसा खिचणेवाला झाड असं तसं म्हणतात. पण तुम्हाला खरं सांगू, माझं पहिल्यापासून एक आहे की कुठली गोष्ट केल्यानेच ते होतं ह्याला मी मानत नाही. एक गोष्ट व्हायला खूप गोष्टी असतात. जसं आपण म्हणतो की प्रत्येक गोष्ट होण्यासाठी चार कारणं असतात, चारच्या चार सेम आली तरच होतं. म्हणजे एकावर कधीच डिपेंड नसतं. त्यामुळे बघा, झाड लावले तर कामधंदा न करता झोपा काढतोय, किंवा झाड लावले वेळेत आपण सगळ्या गोष्टी न करता, कष्ट मेहनत न करता निवांत आयत्या बसतोय तर येतं का? नाही. आपल्याला कष्ट करावं लागतं, डिसिप्लिनमध्ये राहावं लागतं, मेहनत घ्यावी लागते, रात्रीचे दिवस करावे लागतात, मग ते झाड लावलेल्याचा फायदा आहे. आणि आता बऱ्याच जणांचं ही एक समज आहे की मी म्हणजे मला येतात बरं का कमेंट पण असतात, किंवा परवाच एका ताईने कमेंट केलेली होती मला की ताई माझा अमुक अमुक प्रॉब्लेम आहे आणि मी स्वामींचं चरित्र वाचलं म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का? माझ्या थोडंसं मनात आलं, पण नंतर म्हटलं ठीक आहे, त्यांना वाटतं की बाबा माझं हे व्हावं म्हणून त्या करतात. पण मी त्यांना सांगितलं की बाबा मनापासून सेवा करा, मनापासून स्वामींना हाक द्या, अंतर्मनातून जे काय असेल ते असू द्या, ना की माझा हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे आणि मी त्याच्यासाठीच ते करते. ही गोष्ट मुळात असं झालं की मग हे एवढं घे, एवढ्या बदल्यात एवढं दे, नाही. निस्वार्थी असावं, कुठलाही भाव जो आहे तो स्वच्छ असावा. तर लक्षात ठेवा की तुम्हाला काय मागायची पण गरज लागत नाही आहे. मी स्वतः अनुभव घेतलेत, काही मागू नका, न मागता तुम्हाला गोष्टी एवढ्या मिळतात ना की तुम्ही नंतर विचार करता की यार मी कधी मागितलं हे एवढं, मी एवढं तर मागितलंच नव्हतं, पण माझ्या क्षमतेपेक्षा जास्त येतं. हे कधी आहे? निस्वार्थी भावला आहे. आणि आता कुठली गोष्ट पाहिजेल म्हणून त्या गोष्टी केल्या तर होत नाही. मग ते कुठलंही शास्त्र असू दे, वास्तुशास्त्र असू दे किंवा धार्मिक शास्त्र असू दे, किंवा हे जे आपण म्हणतो ना झाड लावणं, यंत्र हे ते पूजणं, काही अर्थ नाही याला. मी कायम सांगत आले, कर्म गरजेचं आहे, सगळ्याच गोष्टीचा बॅलन्स असेल तर होतं, आणि तेवढं सगळं असेल तरच लावा. बाकी क्रासुला लावलाय आणि कोणाच्या घरात पैशाचं झाड आलं ही निव्वळ समजूत आहे. एक मार्केटिंग असतं, एखाद्या गोष्टीला प्रमोट करताना ती कुठल्या पद्धतीनं करायचं, कारण लोकांना माहीत असते की ही गोष्ट बोलल्यानंतरच बाबा लोकं येणार आहेत. ते जर असंच झाड म्हणून जर शेअर केलं तर थोडीच येणार आहेत. हा उद्दिष्ट असतो. बाकी भावना तुमची चांगली ठेवली ते साधं झाडसुद्धा तुम्हाला लकी ठरू शकतं. असो, आज ना माझ्या कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झाला आहे. तुम्हाला हे जरा व्हिडिओ जे आहेत आदलेमधले थोडेसे वेगळे दिसतील, कारण बघा म्हणतात ना की आता काय असं म्हणणार नाही मी दुष्काळात तेरावा महिना, दुष्काळ वगैरे काही नाही आहे, पण सुकाळात तेरावा महिना म्हणायला हरकत नाही आहे. आता एक ते एक माझं काम वाढलं, माझ्या एका मोबाईलचा डिस्प्ले म्हणजे बिघडलेला आहे, हँग व्हायला लागलेला आहे मोबाईल, आणि त्याला आठ हजार रुपये खर्च सांगितला आहे. आता बघूया, त्यात दादाचा पण प्रॉब्लेम जो असा झालेला आहे की मोबाईलचा तो बॅटरी म्हणजे होते लगेच येते शंभरवर आणि लगेच अर्ध्या तासानं बघितलं तर लगेच झिरोवरती. माझे कसे दोन मोबाईल आहेत, एक फ्रंटचा आहे आणि एक बॅकचा आहे. आधी पहिलं सुरुवातीला तुम्ही पाहिलं ते बॅक कॅमेऱ्याचं शूट होतं आणि फ्रंटचं पण लागतं, कारण जे आपल्या आपल्या हिशोबानं लागतं. पण आता त्याला प्रॉब्लेम आल्यामुळे, कारण मला काल कमेंट होते की ताई तुझे व्हिडिओ खूप हालायला लागलेले आहेत, अडकायला लागलेले आहेत, होईल प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. सकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. आज मस्त असं मुळ्याच्या शेंगा बनवणार आहे. मुळ्याची शेंग खूप दिवसातून खाते आणि ती जर भाकरी बरोबर म्हणलं ना, ज्वारीची असू दे किंवा भाक म्हणजे बाजरीची असू दे, खूप चवीला लागते. आणि काही जणांना मुळ्याच्या शेंगाचा वास खूप येतो, म्हणजे आपल्याच घरात किट्टू अजिबात खात नाही मुळ्याची शेंग. आणि हो, ज्यांना कुठलंही पारायण असू दे किंवा वैभवलक्ष्मी करायचं असू दे, त्यांनी जरूर सुरू केलं तरी हरकत नाही. बघा, प्रत्येक ज वेळेला अमावस्येनंतरच येईल आणि मी करेल असं शक्य होत नाही. काही अडचणी असतात, काही प्रॉब्लेम असतात, कारणं असतात. मी फक्त सांगितले सुरू कधी करायचं, पण इतर कुठलेही वार अमावस्या आणि एकादश सोडली तर तुम्ही बिनधास्त करा. येणारा आहे ना आता उद्याचा शुक्रवार किंवा गुरुवार, बिनधास्त चालू करा. फक्त एकादश आणि अमावस्या बघून सुरू करा. काल ना काही कमेंट हायलाईट झालेल्या होत्या, त्यातल्या कमेंट अशा होत्या की तुझे आईबाबा सगळ्यांना समान वागणूक देतात, मुलीच्याच म्हणजे मुलांना खूप सारं करायचं आणि बाबा म्हणजे मुलग्याच्या हे करायचं नाही आहे. तर आमच्यात ना तुम्हाला खरं सांगू, पहिले एक असतं की ज्याचं ते जिथं तिथं असावं. म्हणजे आता मुलगी तिचं का काय आहे, सासर आहे, बरोबर आहे, म्हणजे नवरा सगळं सर्वस्व, दिल्या घरी सुखी राहा आपण म्हणतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, ज्याच्या दावणीचं जनावरं त्याच्याच दावणीला असावं, असं आमच्यात पहिल्यापासून आहे. मग ते काही पण असू दे, कसंही असू दे. आणि सुनांच्याही बाबतीत त्याचं की हेच इथंच आहे तुमचं, त्यामुळे त्यांना पण असं कधी म्हणलं जात नाही हे तुमचं माहेरातच आहे, तुमचं इथं काही नाही आहे वगैरे. म्हणजे गावाकडची लोकं थोडीशी वेगळी पडतात. राहिली गोष्ट समानतेचा, तर बघा मी असं म्हणणार नाही की सगळीकडेच समान असतं असं म्हणणार नाही, किंवा सगळीकडेच सगळीकडे चांगलं असतं असं म्हणणार नाही आहे. मी खरं कधी कधी दोष आहे ना देवाला देते, माणसाला देत नाही आहे. कारण कसं असतं की बघा, देवाने पण आपण जाऊन एखादा पिक्चर थिएटरमध्ये जाऊन बघतो, एन्जॉय करतो दोन तीन तास, तसं देवानं पण प्रत्येक जागी जो पिक्चर सुरू केलेला आहे ना तो स्वतः बघत बसतो. तुम्ही म्हणसाल असं का म्हणते, तर खूप वेळा असं वाटतं की सगळी सारखी माणसं नाहीच, प्रत्येकाचे विचार वेगळे, स्वभाव वेगळा आणि कोणाला सारखं देतच नाही. समजा मुलगी व्यवस्थित असेल तर तो मुलगा धड नसतो, मुलगा धड असेल तर ते मुलगी धड नसते, सगळं धड असेल तर दोन्हीपैकी एक बाद असतं.
म्हणजे हा सगळा पिक्चरच आहे ना, शेवटी दोष कुणाला द्यायचा, त्यानंच घडवलंय. म्हणजे हा सगळा पिक्चर त्याला बघाय बघत बसायचा आहे, त्याचं एंटरटेनमेंट आहे कदाचित, त्यामुळं कदाचित हे असावं, हा दृष्टिकोन मी घेते. बाकी दोष कोणालाच नाही आहे. कधीही लक्षात ठेवा, आपल्या विरुद्ध काय झालं तर लक्षात ठेवायचं की हे आपल्यासाठी बेस्ट आहे म्हणून झाले. त्याला टोकणं किंवा मी पहिला टोकायची हे बाबा ह्याच्यामुळं असं झालं त्याच्यामुळं, पण मला कालांतराने कळलं की नाही, जे घडतं ते कुठेतरी काहीतरी त्यातून आपल्या आयुष्यात चांगलं होण्यासाठीच घडतं. आपण दोष फक्त माणसाला देतो, पण ते म्हणतात ना की ती वरच्याची माया असते आणि त्यामुळं होतं. कारण मी कायम सांगितले की मी यूट्यूबमध्ये किंवा मी आज इथंपर्यंत आहे की माझं काहीतरी एक अस्तित्व निर्माण झालेलं आहे, याच्या का मागं कारणं जी आहेत ती अशी कारणं आहेत की कोणीतरी मला दुखवावं किंवा कोणीतरी मला एकटं पाडावं आणि मग मी यावी. समोरच्याने दुखवलं, एकटं पाडलं, त्यावेळेला त्रास भरपूर झाला, पण आज कळते की नाही, तो चुकीचा नव्हताच, ती व्यक्ती चुकीची नव्हतीच, ते माझ्यासाठीच घडले, मला कुठेतरी एक काहीतरी मिळवून देण्यासाठी घडले. त्यामुळे मग मी तेव्हापासून असं विचार केला की माणूस चुकीचा नाही, अजिबात चुकीचं नाही. तुमच्या आयुष्यात जर चुकीच्या गोष्टीतून चांगलं घडायचं आहे ना, तिथं चांगल्याचं कधी वांगलं होणार आणि मग कधी चांगलं होणार हे तुम्हालाही कळत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात ना आता दोष देत बसायचे नाहीत. मी भरपूर दिले, मला पण वाटायचं की बाबा हे असं, हे तसं, ते तसं होतं, पण आता कळते नाही, ह्या गोष्टी इथंपर्यंतचा प्रवास म्हणा किंवा तुमच्यासारखी खूप सारी चांगली फॅमिली मिळणं म्हणा, खूप यश मिळणं म्हणा, ह्या गोष्टी घडणार होत्या म्हणून ते घडलेलं होतं. म्हणून म्हणतात ना की लोकां देवाचं असं म्हणणं होतं की चार लोकांपेक्षा लाखो लोकं मिळणार आहेत, ती लाखो लोकं कुठेतरी वाट बघतात, त्यामुळे चार लोकं तुझ्यापासून लांब जाणारच आहेत आणि तेव्हाच तू लाखो लोकांना मिळणार आहे किंवा लाखो लोकं तुला मिळणार आहेत. म्हणजे मी त्यातला पॉझिटिव्ह अर्थ घेतला. मी असा आता विचार नाही करत की बाबा ते त्यांच्यामुळे हे झालं. आले दिवस वाईट, ते पण आले चांगल्यासाठी आले का, कुठेतरी काहीतरी करण्याची एक धमक होती किंवा एक म्हणतात ना की असं डोक्यात होतं की हे करायचं आहे, ते त्यांनी बोलले ना त्यांना करून दाखवायचं आहे. म्हणजे काय, ते वाईट नाहीत, उलट त्यांच्यामुळं ना आपलं कुठेतरी कल्याण झाले, हे आता असं माइंड म्हणजे येते. आणि म्हणून तुम्हालाही सांगेन की मी दोष देत बसू नका, कोणी असू दे, तुझ्यामुळं असन माझ्यामुळं असन. आज ना पूर्ण परात भरून भाकरी हा आणि तवा भरून भाकरी केली होती. ही भाकरी जर खायला गेलं तर एकदम छान लागली, कारण मला असं वाटत होतं की दादा म्हणतील काय जाड आहे जाड आहे जाड आहे, पण नाही, खूप मस्त. आणि स्वयंपाक तर झाला. <laughs> कसं ऍक्टिंग करते तो बघा की.
मेथीची भाजी, मुळ्याची शेंग यांच्या बाना केली ती.
<laughs> खाऊन तर बघा, नाही तोंडात विरघळली तर बघा. ते म्हणतात ना खाके तो देखो.
हम्म.
छान झालं.
एक कमेंट होती, दादा इस गोरेपन का राज क्या है बोलो. तर आता क्रीम संपल्या ना, मेघाला ऑर्डर द्यायला बरं.
हम्म.
मेघा व्हिडिओ बघत असेल तर पार्सल पाठव. <laughs> किती दिवस जाते तुम्हाला ती वांगाची?
महिन्या दोन महिन्याच्या वर जात.
हम्म. कारण दादाला ना उन्हाचं काम असल्यामुळे वांग लगेच भर, उन्हाच्या कामातच जास्त वांग भरतो.
उन्हाळ्या कामात वेल्डिंगचं जास्त म्हणजे
अ, काय असतं?
उन्हात वेल्डिंग जास्त मारलं का नाही.
हा, त्यांचा तेच प्रॉब्लेम व्हायचा. पण जसं मेघाच्या आता बघा कुठली तर क्रीम वापरायचीच आहे, त्याच्यापेक्षा ते ते वापरतात. तर त्यांना किती पण उन्हात काम करू दे, पुन्हा वांग भरला नाही बरं का, नाहीतर असा होता पूर्ण.
हम्म. असा होता हे इथनं एवढा आणि इथे इथं झालता आणि
हा, कपाळाला. हा, पूर्ण गेला वांग, गेला तर गेला. आणि कंटिन्युअली वापरत राहिल्यामुळे येत पण नाही येतो.
हम्म.
बरोबर आहे.
ते प्रोडक्ट वापरण्यापेक्षा ते बरं ना.
एकच वापरतात तुम्ही, एकच वापरताय ना, बाकी काय वापरत नाहीये.
होय.
बस चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आज चिक्यानं काही खाल्लेलं नाही, बहुतेक त्याला ते दुखत असावं. आता बघूया, डॉक्टरांना फोन केला, येतील, बाकी त्यांच्या पद्धतीने हे करतील. तर चला मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.